नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमचं सर्वांचं आवडतं युट्यूब चॅनल महाराष्ट्राची परंपरा आणि संस्कृती. मी आज आलोय मौजे चोराडे, तालुका खटाव, जिल्हा सातारा. उद्या दिनांक 15 जून 2025 रोजी प्रसिद्ध बैलगाडी मालक, आमचे मार्गदर्शक बापूसेठ पिसाळ, चोराडे 1555 आयोजित भव्य दिव्य ओपनचं जंगी मैदान आहे. या मैदानात आढावा घेण्यासाठी आलोय चोराडे फाटीवरती. एकंदरीत जाणून घेऊ कसं नियोजन आहे उद्याच्या ओपन मैदानाचं आणि नोंदणी संदर्भात जाणून घेऊ या. मित्रांनो, आपल्यासोबत या ठिकाणी आयोजक कमिटी, ग्रामस्थ मंडळ चोराडेकर उपस्थित आहेत. एकंदरीत जाणून घेऊ उद्या ओपनचं भव्य दिव्य मैदान कसं नियोजन आहे. आपल्यासोबत सोनू गुरव आहे, सोन्याकडून जाणून घेऊ. सोनू, नमस्कार.
नमस्कार.
काय सांगशील, उद्या बापू सेठ पिसाळ आयोजित भव्य दिव्य मैदान आहे ओपनचं, कसं नियोजन आहे?
उद्या आमचे मार्गदर्शक बापूशेठ पिसाळ JP 1555 यांच्या नियोजनात व नवनाथ शेठ पिसाळ व विजय चेअरमन यांच्या कन्येच्या वाढदिवसानिमित्त हे भव्य दिव्य ओपनचं मैदान आपण घेतलेलं आहे, आयोजित केलेलं आहे.
कन्याच्या वाढदिवस. तर सोन्या, मैदान सर पारदर्शक.
ह्या चोराड फाटीचं एक खासियतच आहे, मैदान हे रेतसरच होतं. इथं ओळख वशिला चालत पण नाही आणि इथं कोण असं येत पण नाही की सांगायला की इथं त्यांना माहित कळून चुकलेलं की इथं काय आपलं चालत नाही म्हणून.
ओळख वशिला पाहुणा रावळा. बरोबर. तर मैदानी संघटने नियमानुसार आहे का?
हो, हे मैदान पूर्णपणे शासनाच्या व अखिल भारतीय बैलगाडी संघटनेच्या नियमानेच मैदान होणार आहे.
नक्कीच. बरं, गाडी कमी आली, जास्त आली, बक्षीस रितसर दिलं जाणार का?
आता गाडी जवळपास एक 13 ते 14 गाडी फक्त नोंद आहे. आता आपल्याला नाही वाटत की आजच्या दिवसात बघितलं तर एक 150 ते 175 गाडी लईत लई नोंद होऊ शकते. म्हणजे झाली किती, 300 275 गाडी लईत लई नोंद होईल.
हो, दोन. हो.
तरी माणसांना असं काय वाटणार नाही की आपल्याकडून सुद्धा कुठल्या बैलगाडी मालकाला एक रुपया, जे आपलं पहिलं बक्षीस आहे 1,01,555 आणि त्याच्यानंतर खाली 71,000 हा, जे शेवटचं आमचं 10,000 जे बक्षीस आहे त्या बक्षिसा एक वरचे 5 रुपये सुद्धा आता गेल्या मैदानात आपण मनोज घोरपडे दादांचं, आमदार साहेबांचं मैदान घेतलं, तिथं 5 रुपये सुद्धा आपण वरचे भरलेले होते पॅकेट.
जे सिरियल आहे. बरोबर.
तसंच ह्याही मैदानावरचे 5 रुपये सुद्धा भरले जाणार, मग गाडी कमी येऊ जास्त येऊ.
नक्कीच. बरे, बऱ्याच जणांना पडलेला प्रश्न आहे, पैसे कमवा मैदान आहे का नावासाठी?
आता पैसे कमवाय जेव्हा जेव्हा आम्ही मैदान घेतलेत, आता हे उघड बोलण्यासारखं आहे, तुम्ही पण प्रश्न योग्य ठिकाणी विचारला. जेव्हा जेव्हा मैदान घेतलेलं आहे, जेव्हा जेव्हा आम्हाला कधी गेल्या मैदानात गेल्या वर्षी त्या पलीकडल्या एक रोड टच फाटी होती, तिथं गेल्या वर्षी आम्हाला काहीतरी सगळा खर्च बघून 11,000 25,000, सॉरी 25,000 शिल्लक राहिले.
हो.
ते आम्ही सगळे देवाला दानधर्म केले. म्हणजे आमच्या गावात विठ्ठल मंदिराचं काम चालू होतं, तिथं बापू शेटने आणि माझ्याच नावानं ते पैसे आणि वरनं आणखीन पैसे घालून 2 पावते आम्ही फाडलेले आहेत.
आणि पैसे
बरोबर.
आणि आतापर्यंत जिथं मैदान झालेत आम्ही कधी मोकळ्या हातानं म्हणजे कुणाला इथनं जाऊन दिलेला नाही. सगळ्या सडळ हातानं खुश करून आणि जे राहील ते कुठं देवस्थान वगैरे असेल किंवा गाय चारा वगैरे कुठं आता गोशाळा वगैरे आहेत त्यांना जर हे केलेलं आहे.
देवस्थान वगैरे. नक्कीच. मित्रांनो, बापू शेठचं म्हणाल तर आता प्रसिद्ध बैलगाडी मालक असली, गडगचे प्रसिद्ध परिस्थिती चांगली, असं काय पैशासाठी घेत नाहीत. आणि जो इथं मैदानात बापू शेठला गाडी कमी आली किंवा जास्त आली, जे इथं पैसे जमा होतात, बापू शेठ पैसे जे राहतात, मला वाटतं मागं काहीतरी सोन्यानं हजार हजार रुपये वरच कमी गेलेलं, बापू शेठनं त्याला शिव्या दिलेला, तर मी साक्ष आहे त्याला, कारण नावासाठी मैदान आहे.
हो,
आणि जे पैसे
2 दिवसांनी ते पैसे बापू शेटला 2 दिवसांनी कळाले की आपले 1000 रुपये वरचे, म्हणजे 71 आपण 70 भरलं, 1,01,000 होतं ती 1 लाख रुपये भरलं.
हा 1 लाख भरले.
ते 2 दिवसांनी आता आपल्या माघारी बापू शेटची ओळख असल्यामुळे बैल मालकांमुळे दोघात कॉन्टॅक्ट झाला, संपर्क झाल्यावर ते कळलं. तेव्हा 2 दिवसांनी मला आणि चेअरमनला जवळपास 2 तास आमच्या संघ बोलत होतं.
बरोबर.
मग तिथं आल्यानंतर 2 दिवसांनी आम्ही त्यांना वरचे ते हजार हजार रुपये सुद्धा माघारी ऑनलाईन करून टाकले.
मित्रांनो, हे महत्वाचं असतं, कारण नावासाठी मैदान आणि एक नाद म्हणून, ना की पैसे कमवायसाठी. आणि जरी पैसे समजा उद्या इथं 1000 जरी 500 700 जरी गाडी झाली, तर ह्यातले जे सगळे खर्च भागून जी रक्कम राहते ती बापूशेठ कुठं गोशाळा किंवा कुठं मंदिराला किंवा कुठं असं दान धर्म म्हणजे मदत म्हणून करत असतात. त्यामुळे हे ह्या इथल्या बैलगाडी पळणाऱ्या बैलगाडी मालकांचा पैसा कुठेही वाया जात नाही, योग्य मार्गीच पैसे जात असतात.
मेन मुद्दा बापू शेठची परिस्थिती पहिली हालाकीचीच.
बरोबर.
आता कुठं भैरोबाच्या कृपेनं त्यांचा चांगले दिवस आले म्हणून माणूस काय आपली मागची परिस्थिती कोण विचारू शकत नाही.
जुना दिवस विचारत नाही कोण.
हा, त्यामुळं कुणी असं समजू नका की पैसे कमवाय आपलं हे मैदान होतं, त्याला खरं तर बोललंच पाहिजे जराशी.
बरोबर.
आणि जे म्हणतात पैसे कमवायला मैदान घेतलंय आणि आम्ही इथं हे करतोय, त्यांनी नाही आलं आमच्या मैदान प्रेक्षक म्हणून जरी नाही आलं तरी आम्हाला चालतंय. आम्हाला 10 गाड्या आल्या, त्या 10 गाड्या तरी फायनलला राहिल्या, गट्टू फायनल करून आम्ही मोकळो.
नक्कीच नक्कीच. मित्रांनो, कसं असतं,
आणि गेल्या मैदानात जवळजवळ 60-70 हजारांना आम्हाला अंगलट आलं, तर ते सगळे स्वतः बापू शेटनी पदरचे घालून पैसे सगळ्यांना, पण रुपया कधी कुणाला नाही, कमी नाही.
बरोबर आहे, महत्वाचं हेच असतं. फाटीबद्दल काय सांगतो सोन्या, आता पावसाचे दिवस आहेत, काल पाऊस झाला, आज ऊन पडले.
आता काल आपण हो, काल आपण आता गुरसाळ फाटीला सगळेच होतो, आम्हालाच माहित नाही की इकडे किती पाऊस झालाय. गावात तर काल पाऊस नव्हता, पण आता फाटीवाला तर काल इथं पाऊस बऱ्यापैकी म्हणजे चांगला पाऊस झालाय. गुरसाळ फाटीला तिथं पाऊस नव्हता, पण इथं पाऊस झालाय.
हो झालाय.
आता तुम्हीच फाटी बघू शकता, ऊन पडलेला आहे.
आजची परिस्थिती
आणि गेल्या मैदानात सुद्धा जसं तुम्हाला सांगितलेलं, जरी कोणती अडचण आली तर सकाळी 5 वाजता सगळ्यांना सांगितलं जाईल.
नक्कीच. तर पावसात सुद्धा अडचण, आता खट्ट ऊन पडलेलं आहे, फाटी सुकलेली आहे, म्हणजे काय चिखल वगैरे असं काय नाही.
मगाशी बैल येऊन गेलीत फिरं टाकून, पलीकडली फाटी बघू शकताय तुम्ही, छकडे वगैरे.
जे हो फेर पण टाकलं ते मी आलो त्यावेळेस फेर पण चाललेलं. आणि ऑनलाईन नोंदणी संदर्भात काय सांगतो सोन्याचा?
आता ऑनलाईन नोंदणी ही आपली चालूच आहे. जवळपास आता मी सांगितलं 13 ते 20 म्हणजे ह्या दरम्यान आपली गाडी फक्त नोंद आहे, पण जेवढी आहे तेवढे ऑनलाईन लवकरात लवकर आपली नोंद करून घ्या. संध्याकाळी नेहमीप्रमाणे आपलं जे आता काल गुरुसाला झालं 300 गाड्या ऑलरेडी आधी करून नोंद होते, नंतर सकाळी हा, 700 गेले.
700 गेली.
असं व्हायला नको. काय असेल ते ऑनलाईन करून आपलं आयोजक कमिटीला सहकार्य करावं.
नक्कीच. माझे बैलगाडी मालकांना विनंती राहील, कारण काय होते, आदल्या दिवशी लॉट पडलं तर सोपं जाते याला. फक्त काय होते, गडबड होती मैदानामध्ये लॉट काढून मग कुठल्या गटात गाडी आहे, किती वेळा तासावा आहे, पळापळी, कोण आंधळी असतात, म्हणजे गाडीत नाही येत असतात, बैल गाडीत असतात आणि इकडे गट खाली चाललेला असतो, त्यामुळे नुकसान होते. तर माझी बैलगाडी मालकांना विनंती राहील की आपण लवकरात लवकर ऑनलाईन करून आयोजक कमिटीने सहकार्य करा, जेणेकरून आता एक 20 गाड्या आहे ऑनलाईनला, परंतु संध्याकाळपर्यंत जर चांगली गाडी झाली तर आजच लॉट काढण्यात येतील आणि उद्या सोपं जाईल बैलगाडी मालकांना सुद्धा. पावसाचे अपडेट कळलं, आता चालू आहे, इथं ऊन पडले फाटीवरती, कसली अडचण नाही फाटीमध्ये, बॅरिकेटिंग स्टेजचं काम, मंडप वगैरे चालू आहे. जर तसं काय अपडेट असेल तर संध्याकाळी किंवा उद्यापर्यंत सोनं असतील किंवा चेअरमन वगैरे ग्रुपला आपल्याला अपडेट देतील किंवा मला फोन करून सांगतील.
आणि त्यात काय झालंय, इथं मैदान ह्या पट्टीला जास्त झाल्यामुळं नोंदणीचे जे नंबर आहेत ते प्रत्येक मैदानात जरा 1-2 नंबर हे कंपल्सरी राहतात आणि जे 5-6 नंबर आहेत ते चेंज होतात, नवीन येतात.
नवीन नवीन येतात.
मग जे जुने नंबर आहेत त्यांना गेल्या वेळेचा स्क्रीनशॉट टाकून माणसं बैलगाडी मालक जरा फसवण्याचे कन्फ्युज करते ती.
कन्फ्युज करतात.
तसं काय करू नका. सगळे आयोजक तुमच्या तुमच्या हितासाठी, तुमच्या फायद्यासाठी जे मैदान, आम्ही ना आमच्या स्वतः स्वार्थासाठी कुठलं मैदान घेतोय, तुमच्या हितासाठी मैदान घेतलेलं आहे. त्यामुळं काय असेल तरी रितसर करा. भले आम्हाला 5-50 घालायला लागलं तरी आमची घालायची ताकद आहे.
बरोबर.
त्यामुळं तुम्ही असं काय गंडवा गंडवीचं काय करू नका. जे गेल्या मैदानात दोन आता आम्हाला जवळजवळ 10-15, आता नाव नाही घेत, त्यांनी नंतर पैसे 2 दिवसांनी बाबा झाले आमच्याकडून, 2 दिवसांनी पैसे पाठवले, तसं काय करू नका. काय असेल तर रितसर नवीन नाही नवीन स्क्रीनशॉट पाठवून वगैरे ते करून घ्या फक्त.
नक्की नक्की नक्कीच. आणि बैलगाडी मालकांना पुन्हा एकदा विनंती आहे, लवकरात लवकर ऑनलाईन नोंदणी करा, जेणेकरून लॉट काढणं सोपं जाईल, मैदान वेळेत चालू होईल. बापू नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल, उद्या बापू शेठ आयोजित भव्य दिव्य मैदान आहे, कसं नियोजन आहे?
नियोजन हे नेहमीप्रमाणे फौजी पॅटर्न मैदान, त्याच्यामुळे इथं वशील ओळख पाळख असलं काही चालत नाही.
बरं, बक्षीस
एक रुपया कमी नाही.
किती गाडी होत्या?
किती पण गाड्या येऊ द्या, 100 गाड्या आल्या तरी फायनल ही होणारच.
नक्कीच. बैलगाडी मालकांना असं काय सांगाल नोंदणी संदर्भात आता?
आता त्यांनी लवकरात लवकर नोंदी करून घ्यावी.
बाकी नियम वगैरे आपली पारदर्शकता,
नेम ही नेहमीप्रमाणे नेम राहते तेच. एक नंबर, बिलकुल नाही.
पारदर्शकता आपली आहेच, ओळख वशिला काय नाही, नक्कीच. तर बैलगाडी मालकांना पुन्हा एकदा जाता जाता माझी विनंती, आपण लवकरात लवकर उद्या चोराडे ओपन मैदानाची ऑनलाईन नोंदणी करून आयोजक कमिटी ग्रामस्थ मंडळ चोराडे यांना सहकार्य करा. एवढं बोलताना थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय. बाळूमामांच्या नावानं चांग भलं, भैरवनाथाच्या नावानं चांग भलं.
चांग भले, चांग भले.
हाय डेव्हलर आहे.